नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
चंदगड तालुक्यातील दिव्यांग निराधार यांच्या जनआधार या संघटनेच्या झालेल्या कार्यक्रमात त्यांचे विविध प्रश्न आणि समस्यांसंदर्भात कार्यक्रम पार पडलाय. यावेळी उपस्थित असलेल्या अनेक दिव्यांग बांधवांनी आपल्या विविध समस्या शासन दरबारी प्रलंबित असून त्यासाठी आपल्या हक्काचं नेतृत्व महाराष्ट्र विधानसभेत पाहिजे म्हणून मानसिंग खोराटे यांना पाठबळ देण्याचे सर्वांनी मते ठरलंय. कार्यक्रमाच्या प्रारंभी उपस्थित दिव्यांग आणि निराधार नागरिकांनी आपापल्या समस्या मांडल्यात. त्यात मुख्यत्वे दिव्यांग पेन्शनमध्ये वाढ, उपचार आणि पुनर्वसनासाठी आवश्यक त्या सोयी सुविधांची उपलब्धता, शिक्षण आणि रो- रोजगाराच्या संधीचा अभाव अशा अनेक प्रश्नांचा समावेश होता. तसेच निराधार आणि असहाय्य व्यक्तीने देखील त्यांच्या रोजच्या जीवनात येणाऱ्या अडचणी, आर्थिक मदतीची गरज आणि सामाजिक सुरक्षेच्या अभावाबद्दल आपल्या भावना व्यक्त केल्यात. या सर्व प्रश्नांची नोंद घेण्यात आली आणि त्यांना सरकारच्या संबंधित विभागांमार्फत पोहोचण्याची ग्वाही मानसिंग खोराटे यांच्याकडून देण्यात आली. या कार्यक्रमात तालुक्यातील दिव्यांग, निराधार व विधवा महिला सहभागी झालेल्या होत्या. दिव्यांग आणि निराधार लोकांना शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेता येईल आणि आमच्या समस्या सोडवल्या जातील यासाठी मानसिंग खोराटे यांची साथ गरजेचे असं कार्यक्रमाचे अध्यक्ष व संस्थेचे संस्थापक ज्योतिबा गोरल यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमाला प्रमुख वक्ते म्हणून लाभलेल्या रोहिणी मेनसे यांनी तालुक्यातील दिव्यांग आणि निराधार नागरिकांना त्यांच्या हक्काची जाणीव करून दिली. आपल्या दिव्यांग आणि निराधार नागरिकांचा फक्त मतदानासाठी उपयोग केला जातो, पण आपल्या हक्कासाठी लढणारी व्यक्ती म्हणजे मानसिंग खोराटे असून त्यांना विधानसभेत पाठवूया हे सांगत दिव्यांग, निराधार आणि अन्य वंचित वर्गांना त्यांचा योग्य हक्क मिळेल व तालुक्याचा शाश्वत विकास होईल असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला आहे. यावेळी सोबत जन आधार दिव्यांग, निराधार व महिला कल्याणकारी संस्था चंदगड संस्थापक अध्यक्ष ज्योतिबा रामचंद्र गोरल, संदीप ज्योतिबा पाटील, उपाध्यक्ष सौ संगीता आवडल, अण्णाप्पा रामचंद्र गोरल, मारुती बाबू भाटे, सतीश ओमाना कांबळे, सौ कांचन चव्हाण, सीताराम गावडे, संजीवनी सुतार, प्रतिभा देसाई, मान्यवर व दिव्यांग व विधवा महिला मोठ्या संख्येने.